तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली, त्याचा निकाल घोषित झालेला आहे आणि अनेक विजेत्यांचं घराचं स्वप्न हे नक्कीच त्या लॉटरीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. पण काही महत्त्वाचे कमेंट्स आहेत मित्रांनो, ही लॉटरी झाल्यानंतर अनेक कमेंट्स येत आहेत आणि वारंवार विचारलं जातं की त्याच्यामध्ये पहिली कमेंट्स आहे की सर, लॉटरी लागल्यानंतर आमची पुढची प्रोसेस काय असणार आहे? आणि दुसरे एक दुसरे कमेंट्स की सर, ज्यांना घरे लागलेली नाही आहेत किंवा जे अपयशी ठरलेले, ज्यांना विजेते ठरलेले नाही आहेत, त्यांची जे काही अनामत रक्कम आहे ती कधी परत येणार आहे? अशा दोन प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात आहेत. आणि
त्याशिवाय मित्रांनो, अजून एक तिसरी कमेंट आपल्याकडे आलेली आहे, लॉटरी लागली नाही पण पुढील लॉटरी कधी येणार आहे किंवा आम्ही पुढील लॉटरीसाठी अर्ज करावा का, असंही एक कमेंट्स आलेली आहे. या तीनही कमेंट्सची उत्तरे आपण पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, आपण जे विजेते या लॉटरीत विजेते ठरलेले आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती पाहिलेलीच आहे आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा आपण केलेलं आहे. परंतु आता ज्यांना या लॉटरीमध्ये घरे लागलेली नाहीत त्यांना एक टेन्शन आहे, थोडं ते टेन्शनमध्ये आहे की नेमकं आमची अनामत रक्कम कधी परत होईल, कारण जी काही माहिती म्हाडाच्या साईटवरती प्रसिद्ध केली होती ती म्हाडाने पूर्णपणे काढून टाकलेली आहे आणि त्याच्यामुळे आता साईटवर जरी तुम्ही व्हिजिट केली तर तुम्हाला तिथे रिफंडची डेट दिसणार नाही. आणि म्हणून अनेक जण प्रयत्न करतात की रिफंडची डेट काय आहे किंवा काय माहिती मिळते किंवा काही अपडेट देण्यात आलेला आहे का, या संदर्भात अनेक जण प्रयत्न करत आहेत. म्हणून मित्रांनो, जे काही जे अर्जदार या लॉटरीमध्ये अयशस्वी ठरलेले आहेत, लक्ष जे आता रिफंडची वाट बघतायत त्यांचं जे काही रिफंड आहे ते म्हाडाच्या वेळापत्रकानुसार, म्हाडाच्या शेड्यूलनुसार ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते तुमच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे आणि तिथून पुढील आठवडाभरात किंवा पुढील पंधरा दिवसामध्ये हे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. असं नाही की फक्त सतरा तारखेला सुरुवात झाली म्हणजे सगळ्यांचं पेमेंट सतरालाच जमा होईल असं अजिबात नाही आहे. त्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, काळ लागू शकतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला जर असं वाटत असेल की माझे जे बँकेचे डिटेल आहे ते प्रॉपर आहेत, बरोबर आहेत, तर तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. पण जर समजा तुमचे बँकेचे डिटेल चुकले असतील किंवा तुमचं जे जे एखादी माहिती भरायची चुकली असेल तर नक्कीच अशा वेळेस मात्र तुम्हाला थोडंफार अडचण येऊ शकते, कारण तुम्हाला पुन्हा बँकेचे जे काही डिटेल आहेत ते तुम्हाला जमा करावे लागू शकतात. आणि म्हणून रिफंडच्या बाबतीत ज्यांना प्रश्न होता की आमचं रिफंड कधी येणार आहे, त्यांचं मला वाटतं की उत्तर तुम्हाला मिळालं असेल की सतरा ऑक्टोबरपासून हे तुम्हाला रिफंड तुमच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे. दुसरे काय महत्त्वाचं, ज्यांना ज्या ज्यांना घरी लागलेली आहेत, जे विजेते ठरलेले आहेत, नेमकं त्यांना काय करायचं, त्यांची प्रोसेस काय असणार आहे, असाही प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. तर जे विजेते ठरले मित्रांनो त्यांना अतिशय महत्त्वाचं आहे की खरं तर पहिलं पुन्हा एकदा आम्ही तुमचं अभिनंदन करतो की तुम्हाला लॉटरीमध्ये घर लागले, पण पुढे तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये तुम्ही चेक केलं असेल तर लॉगिन लॉगिनमध्ये सध्या जे काही प्रोसेस आहे ॲक्सेप्टन्स आणि सरेंडरची ती अद्यापही सुरू झालेली नाही आहे. ती लवकरच सुरू केली जाईल. या आठवड्याच्या शेवटपर्यंत ही सुरू केली जाईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. किंबहुना पुढील आठवड्यात ही सगळी प्र प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सरेंडर किंवा ॲक्सेप्टचा ऑप्शन मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला ते घर घ्यायचं असेल तर तुम्ही तिथे तुम्ही ॲक्सेप्टन्स देऊ शकता की आम्हाला घर घ्यायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला तिथे घर घ्यायचं नसेल किंवा काही कारणास्तव तुम्हाला ते कॅन्सल करायचं असेल तर तसंही तुम्ही सांगू शकता की आम्हाला घर नको असेल तर तुम्ही तिथं सरेंडर ऑप्शन मिळेल तुम्हाला, तो तिथे जाऊन तुम्ही सरेंडर करू शकता. पण महत्त्वाचं हे आहे की जर तुम्ही आता सध्या तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही साईट व्हिजिट करू शकता, लोकॅलिटी जाऊन बघू शकता, फॅमिलीसोबत जावा, तिथे लोकॅलिटी बघा, जी काही तुम्हाला आवश्यक बाबी आहेत त्या पूर्ण होतात का ते बघा. पण ॲक्सेप्ट आणि सरेंडर झाल्याच्यानंतर तुम्हाला जे काही इंटिमेशन लेटर आहे ते इंटिमेशन लेटर तुम्हाला पाठवलं जाईल म्हाडाकडून. इंटिमेशन लेटरमध्ये महत्त्वाच्या काही बाबी दिलेल्या असतील, तुम्हाला डॉक्युमेंटेच्या संदर्भात काही माहिती असेल तर ती दिली दिलेली असेल, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमचे व्हेरीफाय केले जातील आणि ते सगळं झाल्याच्यानंतरच तुम्हाला अंतिम जे काय देकारपत्र असतं तेही तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाईल. आता इथे दोन गोष्टी आहेत मित्रांनो. एकतर म्हाडाची जी घरे आहेत, प्रॉपर म्हाडाची घरे, त्याला म्हणजे प्रोसेस एवढी तुम्हाला सगळं संपूर्ण प्रोसेस म्हाडामध्ये करायची आहे. पण ज्यांना प्रायव्हेट बिल्डरांची घरे लागलेली आहेत वीस टक्केमधून त्यांना मात्र सगळी प्रोसेस ही बिल्डरांकडून करून घ्यायची आहे, पैसे भरण्यापासून सगळं संपूर्ण प्रोसेस. म्हणून दोन ते तीन स्टेप आहेत. पहिल्या स्टेपमध्ये ॲक्सेप्टन्स आणि सरेंडर, दुसऱ्या स्टेप्समध्ये तुम्हाला जे काही दे फर्स्ट इंटिमेशन लेटर असेल ते तुम्हाला मिळेल, त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंटेशन संदर्भात काही माहिती दिली जाईल आणि मग देकारपत्र अंतिमतः पी ओ एल आपण ज्याला म्हणतो प्रोव्हिजनल ऑफर लेटर ते तुम्हाला दिलं जाईल. त्याच्यामध्ये तुमचं पेमेंट कशा प्रकारे करायचं आहे, म्हाडाकडे किती भरायचं, तुम्हाला उर्वरित किती भरायचं याच्या संदर्भात माहिती दिली जाईल. आणि म्हाडाचा नियम असा आहे मित्रांनो की पहिल्यांदा तुम्हाला पंचवीस टक्के रक्कम भरावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर होम लोन करून उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम तुम्हाला करावी लागणार आहे. प्रायव्हेट बिल्डरांचा विचार केला तर तुम्हाला म्हाडाकडे एक टक्का रक्कम भरायची आहे आणि उर्वरित जी काही रक्कम आहे ती तुम्हाला पूर्णपणे बिल्डरांकडेच भरायची आहे. आणि त्याच्यामुळे ज्यांना असं कन्फ्युजन होतं की आम्हाला पेमेंट शेड्यूल कधी येईल, ज्यांची घरं अंडर कन्स्ट्रक्शन आहेत त्यांना बराच काळ आहे अजून पैसे भरण्यासाठी किंवा हे प्रोसेस होण्यासाठी. पण जी घरे रेडी टू मूव्ह आहे, जसं की बाळकुम आहे किंवा आशरचा प्रोजेक्ट आहे किंवा काही नव काही प्रोजेक्ट ज्या ठिकाणी ऑलमोस्ट घरे तयार झालेली आहेत अशांची प्रक्रिया ही लवकर सुरू केली जाईल, त्याची प्रक्रिया प्रक्रिया लवकर संपवली जाईल. आणि म्हणून थोडा वेळ तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. तुमच्या लॉग इनमध्ये हे सगळं तुमची प्रोसेस येणार आहे, तुम्हाला म्हाडाकडून कुठलंच पत्र येणार नाही आहे. जे काही पत्र असतील, जे काही तुमचे अलॉटमेंट लेटर असतील किंवा देकार पत्र असेल, फर्स्ट इंटिमेशन लेटर असेल, हे सगळं तुम्हाला लॉग इनमध्येच उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही दोन दोन तीन तीन दिवसातून लॉग इनला चेक करत राहा, काही नवीन अपडेट आलं का, किंवा तसं जर देकारपत्रासंदर्भात किंवा पी ओ एल संदर्भात काही माहिती आली तर तसा तुम्हाला मेसेजसुद्धा म्हाडाकडून केला जाईल. आणि म्हणून जे जे विजेते याची वाट बघतायत तर लवकरच तुमची आता ॲक्सेप्टन्स, सरेंडर, इंटिमेशन लेटर, देकारपत्र आणि नंतर पोझिशन ही प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल. मागील दोन सोडतीचा विचार केला मित्रांनो तर बऱ्यापैकी स्लो प्रोसेस आहे. म्हणजे मुंबई मंडळाची कशी फास्ट आहे तशी कोकण मंडळाची फास्ट नाही आहे. त्याच्यामुळं बराच काळ तुम्हाला लागू शकतो, बराच वेळ तुम्हाला वेट अँड वॉचसुद्धा करावं लागू शकतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही आत्तापासून तुमचं आर्थिक नियोजन करा. म्हणजे तुमचं तुमचं घर घेण्याचं कन्फर्म असेल तर आत्तापासून म्हणजे आजपासूनच तुम्ही एका नोंदवहीमध्ये, एका डायरीमध्ये लिहून ठेवा की तुमच्याकडे सेव्हिंग्स किती आहेत, तुमच्याकडे घरांची किंमत काय आहे, तुम्हाला होम लोन किती होऊ शकतं किंवा तुम्ही काय तडजोड करू शकता, आर्थिक तडजोड, ह्या सगळ्या बाबींची माहिती तुम्ही घ्या, ते वर्क करा. एक उजळणी आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये, उजळणी करा. म्हणजे तुम्हाला एक अंदाज आला की मला घराची किंमत भरायला मला होम लोन एवढं होतं आणि वरती वरती जे काही टॅक्सेस लागतील किंवा वरती जे काही किंमत लागेल ती मला वेगळी भरायची आहे. कारण तुम्हाला प्रायव्हेट बिल्डरमध्ये जे काही अदर चार्जेस आहेत ते बऱ्यापैकी जास्त आहेत, सहा सात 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 आठ आठ लाखापर्यंत चार्जेस आहेत. आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही या ठिकाणी नियोजन करा, प्लॅनिंग करा. आणि म्हणून पुन्हा एकदा जे जे विजेते या लॉटरीमध्ये यशस्वी झालेले आहेत त्या सर्व विजेत्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की तुमची पुढील प्रोसेस लवकरात लवकर व्हावं आणि तुमचे जे काही घर आहे त्या घराची चाबीसुद्धा लवकरात लवकर मिळो. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्यांना या लॉटरीमध्ये घरे लागलेली नाहीत त्यांचं काय, त्यांनी काय करायला पाहिजे? मग त्यांनी आता म्हणजे लॉटरीत घ फॉर्म भरणं सोडून द्यायला पाहिजे का अजून पुढच्या लॉटरीसाठी तयार करायला पाहिजे? तर महत्त्वाचं मित्रांनो, आता अपकमिंग याच आठवड्यामध्ये मुंबई महानगरपालिकेकडून मुंबईमध्ये एक लॉटरी जाहीर केली जाणार आहे, घरांची लॉटरी आणली जाणार आहे. पालिकेची लॉटरी आहे ती बऱ्याच ठिकाणी आहे मित्रांनो, भांडूप, कांजूर, गोरेगाव, अंधेरी, कांदिवली, दहिसर, भायखळा अशा ठिकाणी लॉटरी येणार आहे. म्हणून त्याच्यानंतर सिडकोची लॉटरीसुद्धा या दिवाळीच्याच आसपास कुठेतरी केली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तशी सिडकोमध्ये तयारी सुरू आहे, त्याच्यामुळे सिडकोची जवळजवळ बावीस हजार घरांची लॉटरी तुम्हाला या लवकरच मिळणार आहे नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईतील वाशी, खारघर, जे काही लोकेशन आहे, बामणडोंगरी, खारकोपर, कळंबोली, पनवेल, तळोजा या ठिकाणी ही घरे उपलब्ध होणार आहेत. म्हणून अशा काही लॉटरीज तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. आणि जे आपले अर्जदार मुंबईच्या लॉटरीची वाट बघतायत आणि प्रश्न करतात की सर मुंबईची लॉटरी कधी येणार आहे, तर त्यांना सांगावंसं वाटतं मित्रांनो की मुंबईची लॉटरी आता पोस्टपोन झालेली आहे आणि आता ती मार्च दोन हजार सव्वीसमध्ये जाहीर केली जाणार आहे. आणि त्याच्यामुळं या लॉटरीमध्ये ज्यांना घरी लागलेली नाही त्यांनी नाराज न होता पुढील लॉटरीमध्ये ट्राय करत राहा. आणि जणांना असं वाटतं की सेटिंग होती म्हणून त्यांना घरी लागलेली आहेत किंवा अमुक काहीतरी होतं म्हणून ते घरी लागलेले आहेत असं अनेकांना वाटत असेल कदाचित, आणि ते वाटणंसुद्धा साहजिक आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललेलो आहे. पण पुढील लॉटरीसाठी नक्कीच तयार करा, तयारी करा, जसं तुम्हाला जमेल तसं त्याप्रमाणे तयारी करा. घर जर तुम्हाला घराची आवश्यकता असेल, तुम्हाला वाटतं की मी लॉटरीत जिंकू शकतो, लागू शकतो, तर नक्कीच पुढील लॉटरीसाठी तुम्ही तयारी करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.